या देशामध्ये जे बहुजनांची आज जी स्थिती आहे ती वेगळीच असती. आज आपण जे उभे आहो ही सगळी परिस्थितीचा कायापलट झाला असता, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकूण एक कलमे दिलेली आहेत की तुम्ही नागरिकांना कशा प्रकारे सुविधा द्याल, त्यांच्या बाबतीत तुम्ही काय कराल. पण ह्या देशामध्ये सतत असेच लोक बसलेले आहेत की ज्यांनी शक्यतो संविधानाला टाळून आपल्या मनानेच कार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि गेल्या दहा वर्षात आपण त्याचा काटेकोरपणे अनुभव घेत आहोत. कधी कधी असं वाटतं की संविधान त्यांनी बाजूला ठेवलेलं आहे आणि त्यांच्या मनाप्रमाणे ते चालत आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर मला असं वाटते की आपल्या इथे नगरसेवकांच्या निवडणुका, एक मुद्दा घेतला तर आता किती दिवस झाले, तीन वर्ष, जवळपास अडीच तीन वर्ष होत आहे. कोणत्याही याची मुदत संपली तर त्याची निवडणूक त्वरित घ्यावं लागते. आपण या बाबतीत विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरही पाहिलं की त्यानंतर त्वरित गव्हर्नमेंट स्थापन व्हायला पाहिजे, पण त्वरित स्थापन झालं का? नाही झालं. म्हणजे त्यांना जसं वाटतं, जे लोक इथे राज्यकर्ते बसतात त्यांना जसं वाटतं, त्यांना जसं सोयीचं होईल तसं ते वागतात. आज आंबेडकरी समाजाची ही गरज नाही, ही भूमिका असली पाहिजे की आम्ही काही नाही, आमचं म्हणणं एकच आहे की या देशामध्ये संविधान राबविल्या गेल्या पाहिजे. कोणतंही काम संविधानाच्या विरुद्ध या देशामध्ये घडल्या नाही पाहिजे आणि ते जर घडत असेल तर त्याला काही अंशी आम्ही सुद्धा जबाबदार आहोत. म्हणून आपल्या प्रत्येक नागरिकांची ही जबाबदारी आहे की या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणीसाठी आपला प्रयत्न असल्या पाहिजे आणि ती अंमलबजावणी झाल्या पाहिजे. यासाठी भारतीय बौद्ध महासभा अग्रेसर राहील.
आणि आपण सर्व मिळून असा प्रयत्न करू की आपल्या देशामध्ये जर आपल्याला नुसतं असं बोलून चालणार नाही की बाबासाहेबाच्या संविधानाला कोणी हात लावतं का पाहतो, त्यांनी हात लावलाच नाही पण सगळं काही करून राहिले ते. चुकीचं आहे का? आपण पाहून राहिलो आणि त्याने हात लावला काय? संविधान बदललं काय? काहीच नाही बदललं, पण त्याला जे करायचं आहे ते करून राहिलेले आहेत. म्हणून त्यांना संविधान हे हे डोक्यातून काढून टाका की ते देशाचं संविधान बदलतील. भारत देशाचं संविधान न बदलताही ते सगळं काही करू शकतात. आणि आता नुकत्याच ज्या घटना झालेल्या आहेत, परभणीची घटना घेतली आपण, संसदेत आपले गृहमंत्री जे बाबासाहेबांचा अपमान करतात आणि त्याचं त्यांना काहीच वाटत नाही, म्हणजे ही कुठेतरी आज धोक्याची घंटा आहे. हा त्यांनी प्रयोग केलेला आहे. ते ऍक्शन देतात, आम्ही रिॲक्शन देतो. ते क्रिया करतात, आम्ही प्रतिक्रिया करतो. आम्ही प्रतिक्रिया केली, त्यांनी म्हटलं पूर्ण भारतभर बाबासाहेबाचा मोर्चे निघाले, सगळं काही निघालं, एवढं सगळा प्रेशर ग्रुप अमेरिकेत सुद्धा लोकांनी विरोध केला, पण त्या माणसाने येऊन एक साधी माफी मागितली का की ज्या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे त्या व्यक्तीबद्दल ह्या गृहमंत्र्याचे म्हणजे देशाच्या गृहमंत्र्याचे जर असे विचार असतील तर त्यांच्या मनात किती मोठी खतखत आहे. तर आमचा भर याच्यावर असायला पाहिजे की आमच्या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी. आमची मागणी कोणतीच नाही, आमची मागणी एकच असायला पाहिजे, जे संविधानामध्ये आहे त्याची अंमलबजावणी या देशात झाली पाहिजे. We do not want anything, we want only implementation of constitution. या देशामध्ये जर संविधानाची अंमलबजावणी झाली तर बऱ्याचशा गोष्टी साध्य होतील. फार सुंदर शब्दात सरांनी आपलं विवेचन केलं. खरंच कठीण आहेत, काही काही विषय कठीण आहेत, पण त्याला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न भारतीय बौद्ध महासभेकडनं होत असतो. तर आजच्या या वंदनेच्या कार्यक्रमाचे शेवटच्या टोका शेवटच्या याच्यावर आलेलो आहोत आणि आजच्या या समारोपीय भाषण समारोपीय वक्तव्य आदरणीय शांतारामजी गेडाम साहेब करतील, अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखा. मी त्यांना आमंत्रित करतो की त्यांनी समारोपीय भाषण.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम. मी तोंडातल्या तोंडात बोलतो.
जास्त येऊन राहिला ना.
महिलांसाठी सगळ्यात जास्त अधिकार बाबासाहेबांनी दिले आहे संविधानात.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा. अरे एकाच साहेब, एकाच साहेब. जय भीम, जय भीम.